नमस्कार मित्रांनो, मी स्वप्नील आणि GROW With Swapnil या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. ही एक छोटी सुरुवात आहे तुमच्या आणि माझ्या आर्थिक प्रवासाची. मी IT क्षेत्रात काम करतो आणि गेली 4 वर्ष SIP आणि म्युच्युअल फंड्समध्ये नियमित गुंतवणूक करत आहे. सुरुवातीला मी काही चुका केल्या, जसं की सल्ला न घेता गुंतवणूक करणं, सगळा पैसा एकाच ठिकाणी ठेवणे, फ्युचर अँड ऑप्शनमध्ये नॉलेज नसतानाही पैसे गुंतवणे किंवा डायरेक्ट इक्विटीमध्ये सुद्धा काहीही मला कुठल्याही स्टॉकचं नॉलेज नव्हतं तरीही ते पैसे गुंतवले होते. या चुकांमधून मी बरंच काही शिकलो आणि त्या अनुभवातूनच मला जाणवलं ही माहिती इतरांपर्यंत पोहोचवणं खूप गरजेचं आहे आणि तिथूनच GROW With Swapnil या चॅनलचा जन्म झाला. तर या चॅनलचा उद्देश काय? तुम्हाला आर्थिकदृष्ट्या सक्षम बनवणं, म्हणजेच योग्य नियोजन, शिस्तबद्ध गुंतवणूक आणि दीर्घकालीन संपत्ती निर्माण. इथे तुम्हाला काय मिळणार आहे? तर इथे तुम्हाला बजेटिंग, बचत आणि खर्चाचं नियोजन यासाठी मार्गदर्शन, SIP, SWP, mutual fund, share market याबद्दल मराठीतून सोपं असं मार्गदर्शन, passive income आणि फायरसारख्या संकल्पनांचं स्पष्टीकरण. फायर म्हणजे काय? Financial independence and retire early. आणि सर्वात महत्त्वाचं, पैसे फक्त कमवायचे नाहीत, वाढवायचेही आहेत. मित्रांनो, जर तुम्ही आर्थिकदृष्ट्या सक्षम व्हायचं स्वप्न पाहत असाल आणि तुम्हालाही वाटत असेल की आता आपण आपल्या पैशावर नियंत्रण ठेवायला हवं, योग्य ठिकाणी गुंतवणूक करायला हवी, तर हाच आहे तुमच्यासाठी योग्य चॅनल. चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या आर्थिक प्रवासाची खरी सुरुवात आजच करा.